अगं सारिका, आली तू? बरं झालं ग माय. मी तर किचन मधले सगळे काम करू करू नुसती परेशान झाले होते बघ. चल सारिका, जराशी आता मला मदत कर. बेसिनमध्ये जराशे भांडे पडले तर तेवढे दे घासून, नाश्त्याला लागतात ग. अहो ताई, तुम्ही मला भांडे घासायला लावायल्या? अहो ताई, माझ्या घरी भांडे घासायला मशीन होती. मी एक चम्मच सुद्धा धुतला नाही माझ्या माहेरामध्ये आणि तुम्ही मला हे मोठे मोठे भांडे घासायला लावायल्या? ताई, मी काही हे करणार नाही. आणि हो ताई, तुम्ही माझ्या मोठ्या जाऊ आहात हे मला सांगत जाऊ नका, कारण तर मी तुम्हाला कोणीच आणि काहीच समजत नाही. आणि हो, तुमची अवकात ना माझ्या पुढं काहीच नाही, त्यामुळं ना स्वतःला जास्त शहाणं समजू नका. नाही ग सारिका, तू एवढा राग काऊन करायली? अगं, तुला मी असं काय बोलले? बरं ठीक आहे ना, तुला जर किचनचं काम करायचं नसेल तर करू नको, मी करते सगळं. पण सारिका, असा राग राग तर करू नको ना. मी तुला कोणतंच काम नाही सांगणार, मी करते ना स्वतः सगळं. तू जा तुझ्या रूममध्ये आणि आराम कर. तुझा नाश्ता पण मी तुझ्या रूममध्ये पाठवते. सारिका, थांब.